chhatrapati shivaji महाराजांचे वंशज व महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी लोकसेवा प्रतिष्ठान संचलित पुण्याजवळील phulgaon येथील लोकसेवा संकुलाला भेट दिली. यावेळी त्यांनी संस्थेच्या netaji subhashchandra bose सैनिकी शाळा व लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलसह ईश्वरपुरम संस्थेच्या वसतिगृहाला भेट देऊन तिथं सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती घेतली. शिवेंद्रराजे भोसले तुळापूर येथील धर्मवीर chhatrapati संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळी अभिवादन करण्यास आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार dipak paygude यांनी राज्याचे मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं स्वागत केलं. यावेळी शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, समन्वयक मनीषा तिरकुंडे यांच्यासह सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. शाळेचे संगीत शिक्षक रणजित देशमुख, संदीप महाराज व त्यांच्या विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन पाहुण्यांचं स्वागत केलं. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या स्वागतासाठी शाळेचे कलाशिक्षक अक्षय पोटे यांनी त्यांची सुंदर रांगोळी काढली होती. शिवेंद्रसिंहराजे यांनी त्यांची हुबेहूब काढलेली रांगोळी पाहून त्यांचं कौतुक केलं. चित्रकला विभागाच्या विद्यार्थ्यांनी राजेंचं चित्र रेखाटून त्यांना ते भेट दिलं. मंत्री शिवेंद्रसिंहराजे यांनी शाळेच्या ग्रंथालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांची स्वाक्षरी घेतली.